विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. Dnyanvandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभाग सोळा डिसेंबरला जेवढेही पेपर झाले आहेत त्यांमधील जे प्रश्न विद्यार्थ्यांनी आपल्याला पाठवले असे थर्टी प्लस प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. याआधी आपण तेरा, चौदा, पंधरा तीन दिवसांचा ॲनालिसिस केलं आहे आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना झाला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ देखील काळजीपूर्वक बघा. ज्या आता अठ्ठावीस डिसेंबरला पेपर बाकी आहेत त्यांना विद्यार्थी मित्रांनो याचा नक्कीच फायदा होईल. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपण जर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर फॉर्म भरला असेल आणि आपणाला इंग्लिश लँग्वेजमध्ये Question Bank हवी असेल तर आपल्याकडे आठ हजार प्लस क्वेश्चन उपलब्ध आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे तीनशे नव्याण्णव. तसेच आपल्याकडे इंग्लिश अधिक मराठी म्हणजे ज्या विद्यार्थी मित्रांना मराठीत पाहिजे असेल त्यांकरिता मराठी लँग्वेजसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. एकूण आहे पंधराशे प्लस प्रश्न. यामध्ये तुम्हाला surveying, building material, building construction, इमारत अंदाजपत्रक, अभियांत्रिकी व इमारत आरेखन, R C C, road engineering, railway engineering आणि पाठीमागे विचारलेली तांत्रिक प्रश्नपत्रिका यामध्ये भेटून जाणार आहेत. आतापर्यंत खूप सारे विद्यार्थी मित्रांनी परचेस केल्या आहेत. लक्षात घ्या, याची प्राईस आहे टू फोर्टी नाईन, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये फक्त एकशे नव्याण्णवमध्ये भेटून जाईल. ही जी ऑफर आहे ती लिमिटेड फक्त हंड्रेड स्टुडंटसाठी आहे. त्यामुळे खूप सारे विद्यार्थी व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुम्ही लगेचच मेसेज करा व्हिडिओ बघत असाल आणि लगेचच एकशे नव्याण्णवमध्ये ही जी Question Bank आहे ती लगेचच परचेस करून टाका. तर आज विचारलेला पहिला प्रश्न आहे, सोलापूर जिल्ह्यात हुतात्मा दिन केव्हा साजरा केला जातो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बारा जानेवारीला हुतात्मा दिन साजरा केला जातो. नेक्स्ट, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोठे भरवली होती? राईट आन्सर आहे मुंबई या ठिकाणी त्यांनी ही जी परिषद आहे ती भरवली होती. त्यानंतर नेक्स्ट, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुंबई या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आहे. नेक्स्ट, मुरुड फंडाची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे महर्षी कर्वे यांनी मुरुड फंडाची स्थापना केली आहे. नेक्स्ट, कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी सत्यशोधक समाज शाळा सुरू करण्यात आली? राईट आन्सर आहे एकोणीसशे तेरामध्ये ही शाळा सुरू करण्यात आली. नेक्स्ट, अखिल भारतीय समता सैनिक दल कोणी स्थापन केले? राईट आन्सर आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अखिल भारतीय समता सैनिक दल स्थापन केले. नेक्स्ट, जागतिक शांततेचे महादूत असे कोणाला ओळखले जाते? राईट आन्सर आहे महात्मा गांधी यांना जागतिक शांततेचे महादूत म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, महार वतन बिल कोणी मांडले होते? तर लक्षात घ्या, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महार वतन बिल मांडले होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जो जन्मदिवस आहे तो बालदिन म्हणून देखील साजरा केला जातो आणि बालदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न देखील परीक्षेत येऊ शकतो. तर राईट आन्सर आहे चौदा नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने कोणाला ओळखले जाते?
राईट आन्सर आहे विष्णू भिकाजी गोखले यांना विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट, सुधारक वृत्तपत्र कोणी सुरू केले? हा प्रश्न देखील खूप साऱ्या परीक्षेत ऑलरेडी विचारण्यात आला होता. राईट आन्सर आहे गोपाळ गणेश आगरकर यांना यांनी सुधारक हे जे वृत्तपत्र आहे ते सुरू केलं आहे. नेक्स्ट, बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा कोणत्या साली करण्यात आली? राईट आन्सर आहे एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा करण्यात आली होती. नेक्स्ट, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी लोकमान्य टिळक हे महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते आहेत. नेक्स्ट, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सदाशिव नीलकंठ जोशी यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर लक्षात घ्या, जी बॉम्बे असोसिएशन आहे ती महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना म्हणून ओळखली जाते. नेक्स्ट, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे. Next, the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर आर सी दत्त हे या the economical history of India या ग्रंथाचे लेखक आहेत. नेक्स्ट, वर्ल्ड सायन्स डे कधी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक सी दहा नोव्हेंबर रोजी वर्ल्ड सायन्स डे साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाने कितव्या वेळेस I C C स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती? राईट आन्सर आहे थर्टीन टाइम्स. आणि आताचा जो विश्वचषक झाला त्यात जो संघ विजेता ठरला तो देखील ऑस्ट्रेलिया आहे आणि पराभूत कोणाला केलं तर आपल्या भारताला त्यांनी पराभूत केलं आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता जर ठोकळा पाहिजे असेल तर आपल्याकडे चार हजार दोनशे प्लस प्रश्न मल्टिपल चॉईस क्वेश्चन उपलब्ध आहेत, ज्यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक हे तुम्हाला भेटून जाईल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे. याची जी प्राईज आहे ती आहे फक्त नव्याण्णव रुपये. हा देखील आपण परचेस करू शकतात. त्यासोबत चालू घडामोडीचा प्रश्नसंच देखील आपल्याकडे आहे. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्लस प्रश्न तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. प्राईज आहे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सणोत्सव, भारतीय नृत्य प्रकार हे प्रश्न अतिमहत्त्वाचे प्रश्न देखील यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आहे, हे देखील आपण परचेस करू शकता. त्यासोबत एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहेत, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. या जेवढ्याही सराव प्रश्नपत्रिका आहेत त्यांमध्ये एकूण तीन हजार आठशे प्लस प्रश्न आहेत.
हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. त्यासोबत आपल्याला ॲप्टिट्यूड रिझनिंग हा टॉपिक जर डिफिकल्ट जात असेल तर याकरिता आपल्याकडे तेराशे प्लस प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस. इंग्लिशची देखील Question Bank आहे, मराठी व्याकरणाची देखील Question Bank आहे. यापैकी आपल्याला कोणतंही मटेरियल पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. त्यासोबत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचे तर प्रश्न ही जी प्रश्नसंच आहेत आवर्जून घ्या, नक्की तुम्हाला फायदा होईल. मराठी लँग्वेजमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आपण तयार केला आहेत. ऑफरमध्ये फक्त तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयात भेटते. फक्त जे पहिले शंभर स्टुडंट आहेत त्यांना भेटेल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच P W D exam दोन हजार तेवीस ही जी आपली प्लेलिस्ट आहेत त्यावरती आपण तेरा, चौदा, पंधरा, सोळा तारखेचे व्हिडिओ तयार केले आहेत ॲनालिसिस, ते देखील नक्की बघून घ्या, तुम्हाला फायदा होईल.